जे आंदोलन, हलगीनात आंदोलन झालं, काय सांगाल या संदर्भात विशेष?
समग्र महाराष्ट्रामध्ये SC STचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आमच्या सुरक्षेचं जे कवच आहे, ॲट्रॉसिटी ॲक्ट, त्याची अंमलबजावणी या राज्यामध्ये होत नाही. गेल्या काही वर्षांपासून ॲट्रॉसिटी ॲक्टला या राज्यामध्ये जणू काही मृत घोषित केलेलं आहे अशी परिस्थिती. ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भात कडक कायदा म्हणून केवळ बातम्यामध्ये आम्ही वाचतोय, पण वास्तव मात्र भीषण आहे की या ठिकाणी आरोपीला पाठीशी घातलं जात आहे. दरोड्याच्या केसेस केल्या जातात, विनयभंगाच्या क्रॉसमध्ये केसेस केल्या जातात, 376च्या क्रॉसमध्ये केसेस केल्या जातात आणि त्याच्या पलीकडे जाऊन आरोपीला वाचवण्यासाठी 35(3)च्या नोटीसचा सुद्धा वापर करमाळ्यामध्ये करण्यात आला. ज्या भगिनीचा आमच्या विनयभंग झाला तो आरोपी गेल्या 3 वर्षापासून तिला छेडतोय, प्रशासन त्याला पाठीशी घालतंय. कुणाचा राजकीय दबाव आहे हा प्रश्न आम्ही या IPS अधिकाऱ्यांना या ठिकाणी विचारतोय. त्याच्यामुळे त्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. उद्या जर त्या भगिनीच्या जीवितास काही झालं तर याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असणार आहे, अशी सुद्धा आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात करमाळ्याचं हे ॲट्रॉसिटी बचावचा मुद्दा हा करमाळापुरता मर्यादित न ठेवता तो राज्य आणि सोलापूरमध्ये सुद्धा आम्ही घेऊन जाणार आहेत आणि व्यापक असणारं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहे.
सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना सुद्धा की ॲट्रॉसिटीमध्ये जामीन देऊ नये, मग या ठिकाणी 35(3)ची नोटीस देऊन जर जामीन दिला जात असेल तर सुप्रीम कोर्टाचाच या ठिकाणी अवमान होताना दिसून येतोय का?
नाही, तो खुलेआम केला जातोय, कारण सरकार आमची आहे, गृहमंत्री आमच्या भूमिकेशी सहमत आहे. अशा पद्धतीचा असणारं एकंदरीत पोलिसांना भीती राहिलेली नाही. पण त्यांना आमचा इशारा आहे की राजकारणाच्या नादी लागू नका. सत्ता आज असते उद्या नसते, पण पोलीस हा कायम असतो. जर आम्ही ॲट्रॉसिटीच्या कलम 4 अनुसार जर भूमिका घ्यायला सुरुवात केली, सुप्रीम कोर्टाचा अवमान जर म्हणून जर भूमिका घ्यायला सुरुवात केली तर मिळालेल्या नोकऱ्या सुद्धा घालण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात आणि या ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कवचमध्ये हे सुद्धा इशारा या माध्यमातून देतोय. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या त्या ठिकाणी जजमेंटचं अंमलबजावणी तात्काळ या ठिकाणी केली पाहिजे आणि काही तासात हा आरोपी या ठिकाणी अटक झाला पाहिजे. संपूर्ण हा.
राज्यात एकीकडे आरक्षणासाठी मोर्चे सुरू आहेत, पुन्हा आपला बी मोर्चा निघतो. हे राज्यभर जर आंदोलन होणार असेल?
नाही, 100% आम्ही आता जनजागृती करणार आहे की याच सगळ्या प्रकरणाला दाबण्यासाठी अनेक मोर्चे निघत आहेत, ते व्यवस्थेचे पुरस्कृत आहेत. कारण तुम्ही प्रत्येक स्टेजवर जर बघितलं तर सत्ताधाऱ्याचे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत. त्यांना या माध्यमातून दलितांचे अत्याचार दाबायचे, सामाजिक न्यायाचा निधी लाडली बहीण योजनेला लुटला जातोय तो दाबायचा आहे, अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तो मुद्दा दाबायचा आहे.
त्या ज्या स्टेजवरती असणारे आम्ही लोक बघतोय ते सत्ताधाऱ्यांचे आमदार बघतोय, म्हणून कुठंतरी सत्ताधारी या मूळ मुद्द्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यातला मूळ मुद्दा ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे. दुर्दैवाने फक्त महाराष्ट्रच नाही तर सरन्यायाधीशाला बूट मारला जातो, त्याच्यावर सुद्धा काही कारवाई होत नाही. दुर्दैवाने दलित IPS अधिकारी पूरण कुमार याला हरियाणामध्ये जातीयतेचा बळी जावा लागतं, तिथं सुद्धा FIR होते ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत आणि त्याच्यात आरोपीचं नावच नसतं. म्हणजे IPSला सुद्धा आम्ही न्याय देणार नाही, सरन्यायाधीशलाही न्याय देणार नाहीत आणि गावातल्या दलितांना तर आम्ही या ठिकाणी काही मोजणारच नाहीत. अशा पद्धतीचा न्यायाचा बहिष्कार सध्या आमच्यावरती टाकलेली स्थिती या महाराष्ट्रात आहे. हे देशात घडत असताना इंटरनॅशनल स्तरावरती प्रेम बिराडे नावाच्या आमच्या बौद्ध समाजाच्या नंदुरबार शहादा भागातल्या तरुणाला तिथं लंडनला नोकरी लागते. ते कॉलेज, त्या कंपनी फक्त पुण्याच्या मॉडर्न कॉलेजला पत्र पाठवून विचारते की हा तुमच्याकडं विद्यार्थी होता का? तर यांचं फक्त एक काम होतं की होय होता, कारण भारतीय हे नातं होतं. पण या ठिकाणी हे कॉलेज भीमा कोरेगावची ज्यांनी दंगल घडवली, ज्यांच्यावर मास्टर माइंड म्हणून आरोप आहे, त्या एक बोटेच्या भावाचं आहे आणि त्याचीच असणारी मुलगी त्याची प्राचार्य आहे. आणि म्हणून या 15 दिवसाच्या जर क्लब करून घटना बघितल्या तर जागतिक स्तरापासून ते देश पातळीवरती दलित हा घेरलेला आहे. संविधान विरुद्ध सनातन हा नवा वाद सुरू केलेला आहे. मंदिरं उभा राहिले, आता लढायला काहीच नाही, म्हणून हा नवा जन्म दिला आहे. आणि म्हणून आज जर खऱ्या अर्थाने या देशात काही धोक्यात असेल तर तो ST SC ST धोक्यात आहे, त्याचं कवच धोक्यात आहे. म्हणून करमाळ्यात ही पेट टाकलेली ठिणगी राज्यात आणि देशात वनवा झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून.
काही दिवसांपूर्वी अंजना कृष्ण यांच्या बाजूने आपण उभा राहिलेला होता, ज्यावेळेस अजितदादांबद्दलचा प्रकार झाला होता. आजचं आंदोलन पुन्हा त्यांच्याच विरोधात करण्याची वेळ येते. नेमकी हे कुणाच्या विरोधात आंदोलन?
नाही, जिथं अन्याय होतो आम्हाला पॉलिटिकल फेस नाहीये, आम्ही राजकीय नाहीये, आम्ही प्रवृत्तीच्या विरोधात आहे. त्यांचं त्यावेळेस समर्थन केलं कारण त्यांच्यावर अन्याय होत होता. एका महिलेला असणारं तिचे डॉक्युमेंट मागितले जात होते त्यांच्या आमदाराकडून. ती एक IPS आहे, त्या सुद्धा दलित आहेत आणि त्यांना घेरण्याचं काम त्यावेळेस झालं होतं. पण आता कुणाच्या दबावाखाली त्यांनी भूमिका घेतली हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारायला आलो. आणि म्हणून त्यांनी सुद्धा या सगळ्या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून इथल्या राजकीय दबावाला बळी न पडता इथल्या SC STला सुरक्षित करण्यासाठी त्यांना दिलेले ॲट्रॉसिटीच्या ॲक्टचे जे अधिकार आहेत त्याची अंमलबजावणी तातडीने करावी. आमचा मोर्चा त्यांच्या विरोधात नाही तर या समग्र व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि त्यांच्या असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्याच्याही विरोधात आहे. याची सखोल चौकशी व्हावी आणि पोलीस अधिकारी जर दोषी असतील तर त्यांचं निलंबन सुद्धा झालं पाहिजे, ही सुद्धा
बीड, नांदेड अशा ठिकाणी मातंग समाजातील जे काय मृत व्यक्ती असतील त्यांना जाळण्यासाठी साधी स्मशानभूमी सुद्धा मिळाली नाही. मागच्या काही दिवसांमधले ही घटना आहे. मग अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या वारंवार घडत आहेत, तरीसुद्धा प्रशासन याविषयी ठोस पावलं उचलत नाही आणि कुठे ते ॲट्रॉसिटीज कमजोर करताना दिसून येत आहे. काय
नाही, त्यांना हे सगळं बाबासाहेबांनी दिलेलं जे सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य आहे ते उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्याच्यातूनच पुन्हा एकदा जी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून टाकली ती जिवंत करून या ठिकाणी RSSला 100 वर्ष झाले आणि त्यांना असणारं गोळवळकरचं जे विचारधन नावाचं पुस्तक आहे त्याच्यातला असणारा मनुस्मृती पुन्हा जिवंत करण्याचा जो अजेंडा राबवायचा त्यातूनच हे विषमतावादी स्मशानभूमी नाकारतायत, जातीवाद वाढवतायत, दिलेले अधिकार हिसकावून घेतायत, आरक्षण हिसकावून घेतायत, संविधान बदलण्याची भाषा करतायत, मानवता नष्ट करण्याची भाषा करतायत, जाती जातीत भांडणं करतायत, अनेक प्रकारे आरक्षणाच्या माध्यमातून वादं लावण्याचं काम करतायत. याच्या पाठीमागं फक्त एकच माइंड आहे की पुन्हा एकदा विषमता आणायची आणि मनुस्मृती जिवंत करायची. पण हे बाबासाहेबांचे लेकरं आहेत, आम्ही त्या ठिकाणी हे जिवंत होऊ देणार.
काँग्रेसच्या राज्यामधील RSSवर काँग्रेस पक्ष जे राज्य आहे त्या ठिकाणी RSSवर बंदी घालण्यात आली.
RSSवर बंदी घातली पाहिजे. ते देशाचा झेंडा मान्य करत नाहीत, ते संविधान मान्य करत नाहीत. नांदेडला झालेल्या 2006च्या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्यातले स्वयंसेवक आरोपी आहेत. मालेगावच्या संदर्भात सुद्धा संशयास्पद भूमिका आहे. त्याच्यामुळे RSSला फक्त काँग्रेस शासित प्रदेश नाही तर समग्र देशामध्ये बंदी घातले पाहिजे, कारण त्याचं देशासाठी कोणतंही हिताचं काम नाही. आज देश 70 वर्ष 80 वर्ष संविधानाने एक संध ठेवला, तो एक संध देश तोडण्याचं काम RSS करतंय. म्हणून या देशाचाच शत्रू जर कोण असेल तर ती RSS आहे आणि ती बंद झाली पाहिजे. बंदीच नाही तर त्यांच्यावर असणारी या ठिकाणी सगळे केंद्र ताब्यात घेऊन सरकारने त्या ठिकाणी हे सगळेचे सगळे केंद्र सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांसाठी वापरले पाहिजेत, हे सुद्धा आव्हान आहे.
शेवटचा प्रश्न, देशामध्ये मिश्रा, तिवारी किंवा इतर अशा अनेक, आताच आपण मॉडर्न कॉलेजचा सुद्धा उल्लेख केला, त्या त्या ठिकाणी सुद्धा जे जे व्यक्ती आहेत ते एका विशिष्ट म्हणजेच एक ब्राह्मण समाजाचे आहेत आणि ते दलित समाजातील जे काही असे
नाही नाही, आताही त्या ठिकाणी जातीला टार्गेट करणारी या ठिकाणी आता व्यवस्था नाही, संविधान आहे आणि आम्ही प्रवृत्तीला महत्त्व देतो, जातीला नाही. कारण आम्हाला हेही माहीत आहे, देशाला तुम्हीही सांगा की मनुस्मृतीचं दहन करताना सुद्धा ब्राह्मण होते, त्याच्यामुळे मनुस्मृतीचं दहन सुद्धा ब्राह्मणांनी केलेलं आहे. चळवळीमध्ये ते सुद्धा आहेत. पण ह्या ज्या प्रवृत्ती आहेत ह्या विचारधारेच्या प्रवृत्ती आहेत, ह्या RSS आणि मनुवाद्याच्या नादाला लागलेल्या प्रवृत्ती आहेत. त्याच्यात अनेक आंतरजातीय विवाह झालेत, त्याच्यात आमच्या अनेकांच्या बायकाच ब्राह्मण आहेत, त्याच्यामुळे सगळ्या ब्राह्मणाला नावं ठेवावं तरी कसे हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे सगळे तसे नाहीत. जे प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती महत्त्वाची आहे आणि ती प्रवृत्ती देश विघातक आहे. राहिला विषय हे मिश्रा, ते काहीतरी तिवारी, त्यानंतर तो मॉडर्न कॉलेजचा, ते हे सगळे पोलिसांच्या गराड्यामध्ये बोलत असतात.
मॉडर्न कॉलेज,
यांच्या पार्श्व भागामध्ये पोलीस हटून बोलायची धमक नाही, सत्ता आहे म्हणून बोलतायत. आणि या अनिल मिश्राला एक ओपन चॅलेंज करतो. आता तुमचं मराठी हिंदीमध्ये सांगतो की इसको हम ओपन चैलेंज करते कि तुम्हारे अगर गांड में दम होगा तो नागेश दादा कांबळे के साथ सिर्फ एक घंटा बैठ.